आमचं एक मत आहे, मराठा समाज, ओबीसी समाज महाराष्ट्रात हा एक आहे. कुणबी मराठा, कुणबी मराठा ओबीसी मध्ये आहे ना. आणि काही दिवसानंतर मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून आणखी मराठा येणार आहे. तुम्ही मराठामध्ये भेदभाव का करता? त्यामुळे महाराष्ट्रातील मराठा समाज हा ओबीसी मध्येच येणार आहे आणि आहे. त्यामुळं माननीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आम्ही काही काळामध्ये आमची ओबीसी आणि मराठा समाजाची ताकद वाढवणार आहोत. आणि जर माननीय मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर मला सांगितलं की आपण ओबीसी नेते छगन भुजबळ साहेबांच्या विरोधामध्ये निवडणुकीला उभे राहा, तर मी माननीय छगन भुजबळ साहेबांच्या विरोधामध्ये नाशिकमध्ये जाऊन उभा राहणार आहे आणि मराठा ओबीसीच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी निवडून येणार आहे.
मराठा आणि ओबीसी एक नवीन युती येण्याची शक्यता आहे.
हा, आली. मराठा ओबीसी एकत्र आलो ना आम्ही, येतो आम्ही एकत्र. आता महाराष्ट्रामध्ये जाऊन आम्ही ओबीसी मराठामध्ये एक करण्यासाठी प्रयत्न करतोय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुक्यात जाऊन, वाड्या वस्त्यावर जाऊन आम्ही ओबीसी मराठा एकत्र करतोय आणि ही आजपासून आमची सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आम्ही ओबीसी आहोत. ओबीसीच्या माध्यमातून मराठा एकत्र येऊन आमची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठा संदर्भामध्ये आरक्षणाचा प्रश्न असेल, ओबीसी समाजामध्ये जे रोहिणी आयोग आहे, जो राष्ट्रपतीने स्वीकारलेला आहे, तो मान्य करण्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. ओबीसी मध्ये ज्या पद्धतीने विमुक्त जाती, भटक्या जमाती अ, ब, क, ड अशी जी काही टक्केवारी केलेली आहे, त्याच पद्धतीने रोहिणी आयोगामध्ये सुद्धा अ, ब, क, ड अशी क्रमवारी होणार आहे. आणि त्यामुळं आमचा जो ओबीसी मध्ये जो आर्थिक मागास जो समाज आहे तो वरती येणार आहे. त्यामुळं हाच विचार, हेच मुद्दे घेऊन आम्ही नाशिकच्या मतदारसंघामध्ये उभे राहणार आहोत.